नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर मग आज आपण आंब्याच्या सांजोऱ्या बनवूया रवा घालून. खूप टेस्टी होते त्या बघा, नक्की एकदा करून बघा तुम्ही. चवीला तर अप्रतिम ह्या सांजोऱ्या होते त्या, मऊ आणि लुसलुशीत होते त्या बघा. आज रव्यापासून बनवतोय आंबा रवा. तर रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर मी कढई ठेवल्या, एक चमचा तूप घालूया. तूप नितळून घ्यायचं, त्याच्यामध्ये एक वाटी रवा घालूया. रवा चांगला भाजून घ्यायचा तुपामध्ये, कलर बदलोस तर. तुपामध्ये रवा चांगला खमंग भाजल्यानंतर आपल्या सांजोरीला पण चव येते. एक चांगला 2-3 मिनटं चांगला परतून घ्यायचा रवा, चांगला भाजून घ्यायचा व्यवस्थित. आता एक वाटी दूध घालूया. दूध घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. आता एक वाटी आपण आंब्याचा रस घालूया. तर कोई आपण कोईचा रस काढून घेतला होता, नंतर ते थोडा घालूया आपण. थोडंसं पाणी घालून काढलेलं होतं. सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या. तर एक वाटी साखर घेतली आपण. तुमचा आंबा गोड असला तर साखर तुम्ही कमी वापरा, आंबा तर थोडासा पाकला तर साखर तुम्ही जास्त वापरा. हे सांजोऱ्या गोडच असते त्या, प्रवासात सुद्धा तुम्ही नेऊ शकता, 4-5 दिवस सहज टिकते त्या सांजोऱ्या. आता आपलं मिश्रण थोडंसं पातळ होतंय साखर घातल्यानंतर. सर्व मिक्स करून घ्यायचं. दाटसर होस तर आपण आता हलवायचं. वेलची पावडर घालूया आपण. साखरेमध्ये वेलची मी बारीक करून घेतली.
आता आपण झाकण ठेवूया, 1 मिनिटभर वाफ काढून घेऊया आपण. बघा पहिल्या परस आपलं मिश्रण आता दाटसर झालंय. आपल्याला जास्त दाटसर करून घ्यायचं आहे, घट्ट गोळा असा बनवून घ्यायचा आहे. असं ओल्यातनं ठेवायचं, पडत नाही तर आपलं मिश्रण घट्ट झालं समजायचं. आता बऱ्यापैकीच घट्ट झालेलं आहे आणि थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावर अजून ती दाटसर होते. आता थंड झाले बघा, तर किती पहिल्यापासून दाटसर झाले बघा. ते 2 वाट्या मी कणिक मळून घेतली होती. तर आपण आता ह्याचं छोटं छोटं गोळं करायचं, चपातीला करतो चपाती पर असं बारीक करायचं अशा पद्धतीनं. आता सुकं पीठ लावून घ्यायचं. खाली आता मी पेपर टाकलाय, पोळपाटाला चिकटणार नाही म्हणून. तर सारण भरून घ्यायचं त्याच्यामध्ये रव्याचं आणि आंब्याचं. बघा जेवढं बसेल तेवढं आपण अंगठ्यानं दाबत राहायचं आणि भरून घ्यायचं. ही सारण काटापर्यंत जाते बघा, अजिबात फुटत नाही, ती काही नाही होत. असं दाबून घ्यायचं उंडा भरून, थोडासा चपटा करून घ्यायचा आणि बोटानं प्रेस करायचं आणि लाटून घ्यायचं. तर एकसारखं लाटायचं अशा पद्धतीने बघा लाटून घ्यायचं, अजिबात बाहेर येत नाही. रव्याच्या आणि आंब्याचं सांजोरं सुकं पीठ लावून लाटून घ्यायचं आपण. पहिल्यांदा मध्ये लाटायचं ना, परत कडनी कडनी लाटून घ्यायचं, एकसारखं करायचं. बाहेर पाऊस चालू आहे त्यामुळे पावसाचा आवाज येतो.
अशी पोळी लाटल्यासारखंच आपण लाटून घेणार आहे अशा पद्धतीने. सगळीकडे असं एकसारखं लाटायचं. इकडे तवा ठेवलाय गरम करायला. तवा आपला गरम झालाय. तव्याला आपण तूप लावून घ्या. तुम्ही तेल पण लावू शकता, तूप लावू शकता, तुम्हाला जे पाहिजे ते हवं ते लावा. तवा गरम पण झाला, आपण लावून घेतले तूप. आता आपली ही सांजोरी घालूया. रव्याची पोळी बोला. आता पलटी करून घेऊया. दोन्ही साईडनं चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं. गॅस मिडियमच ठेवायचा, फास्ट ठेवायचा ना. एकदा तवा तापला का मिडियम गॅस ठेवायचा. आलटून पालटून घ्यायची. तर दोन्ही साईडनं आपण तूप लावून घेणार आहे. तुपामुळे आपल्या सांजोरी अजून टेस्ट भारी येते. तुम्ही असं पण खाल्लं तर चालतंय, दुधाबरोबर खाऊ शकताय तुम्ही. साखर घालून घेतलं तरी खाऊ शकताय. प्रवासात तुम्ही 8 दिवस नेऊ शकताय, अजिबात खराब होणार नाही. दोन्ही साईडनं चांगलं आपण भाजून घेणार आहे आता. आलटून पलटून घ्यायची. आता आपण काढून घेऊया. ही सांजोरी भाजली बघा व्यवस्थित. दुसरी पण त्याच पद्धतीने मी लाटून घेतले, तुम्हाला दाखवते. सारण अजिबात बाहेर येत नाही आपलं. अशाच पद्धतीने आता मी सर्व लाटून घेते बघा. तव्यात घातले मी दुसरी पण पलटी करून घेवे. त्याच पद्धतीने भाजून घ्यायची आपण.
तूप लावून घ्यायचं दोन्ही साईडनं. व्यवस्थित चांगली भाजले ना चवीला तर अप्रतिम लागते. मग जास्त दिवस टिकायला पण मदत होते. तर अशाच पद्धतीने आपण आता सर्व भाजून घेतले ते बघा. रव्याच्या पोळ्या आंबा घालून केलेल्या, सांजोऱ्या पण बोलतात याला. नक्की करून बघा. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी आवडलं धन्यवाद.